Maharashtra Body Builders and Fitness Association संलग्न Body Builders and Fitness Association Raigad यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नामदार शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ लोकसभा निरीक्षक माधवी जोशी व प्रदेश कार्यकारिणी सदस्य नरेश जोशी यांच्या माध्यमातून कर्जत येथे भावी खासदार श्री शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. वीर फिटनेस क्लब कर्जत यांच्या सहकार्याने या स्पर्धा दिनांक 28 जानेवारी रोजी कर्जत पोलीस मैदान येथे पार पडल्या. यावेळी मंचावर संयुक्त विद्यमाने भावी खासदार श्री स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे एकूण महिला व पुरुष मिळून 150 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यात खुल्या गटात जय भोईर, मेन्स फिजिक्समध्ये अनिकेत पाटील, महिलांमध्ये गौरी वरणकर हे विजेते ठरले. दरम्यान विजेता स्पर्धकांसह सर्व सहभागी स्पर्धकांना आयोजकांकडून प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. तर भावी खासदार श्रीचा मानकरी ठरलेल्या उदय देवरे याला 1 लाख रुपयांचे बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
प्रथम मी या आयोजनाचे खूप आभारी आहे. इतकं चांगलं आणि सुंदर असं आयोजन इथे केलं त्याबद्दल मी मॅडमला आणि सरांना धन्यवाद देतो. आयोजन खूप चांगलं होतं. सर्वांचा सपोर्ट हा खूप चांगला होता आणि नेक्स्ट इयरसुद्धा अशी चांगली आणि सुंदर अशी इथं स्पर्धा व्हावी ही आमच्याकडून एक अपेक्षा. आणि या स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारे इथं स्पर्धा झाली.
खरंच आज खूप आनंद झाला आणि छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. प्रेक्षक पण छान होते आणि ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांनी सुद्धा म्हणजे कुठलाही गोंधळ किंवा काहीही अडचणीशिवाय कार्यक्रम खूप छान झालेला आहे. असाच प्रतिसाद नेहमी आपल्याला मिळावा हीच त्यांच्याकडून अपेक्षा. आणि जे प्रेक्षक, जे स्पर्धक होते, जे जिंकले नाही आहेत, तर त्यांनी नाराज न होता पुढे चांगला प्रयत्न करावा, प्रॅक्टिस चांगली करावी आणि नेक्स्ट इयर जेव्हा होतील आपल्या स्पर्धा तेव्हा त्यांनी चांगला त्याच्यामध्ये आपलं जे काय मेहनत आहे, जे वर्षभर आपण करतो ती दाखवावी, एवढीच त्यांना एक त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
क्रीडा रसिकांसाठी आपले काय आव्हान असेल?
नेहमीच आपण त्यांच्यासाठी प्रथम मानलेलं आहे. त्यांनी नेहमी पुढे यावं, जे क्रीडामध्ये आहेत त्यांनी, त्यांच्यासाठी आपण आपले जे युवा प्रतिष्ठान आहे आणि आत्ता जे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आपण जे काही आयोजन करतो तर दोन्ही प्रकारे आपण त्यांना सपोर्ट करत आहोत. तरी त्यांनी उत्स्फूर्त प्रमाणात आपल्याला प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा.
कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.